Sanej Ayurvedic food supplement and medicine. Pravin Shakuntala Babulalji Hatkar यांच्या मुख्य भूमिकेतला पहिला वहिला बिलोरी चित्रपट येत्या तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होत आहे. जीवनात आपल्या मित्रत्वाची साथ आणि नेतृत्वाला धैर्य देणे यांचा अनेक दिलखेचक व आवडणारी पात्र यामध्ये आहेत. त्यांनी आयुष्यात केवळ मेहनतीचे नव्हे, सर्वांच्या सहकार्यातून हा अभिनव केला. आपला पाठिंबा आणि आशीर्वादानं हे शक्य झालंय. ही साथ आणि विश्वास माझ्या सदैव पाठीशी राहिला याची मला पूर्ण जाणीव आहे, असं या चित्रपटातील अभिनेता प्रवीण हटकर यांनी आसरा मीडिया न्यूजशी बोलताना आपले मत व्यक्त केलंय. सर्वांनी आवडता व सर्वांचे मनोरंजन करणारा हा चित्रपट असेल, त्यामुळं आपण नक्की बघावं, असंही त्यांनी म्हटलंय.
हाय, हॅलो, नमस्कार. मी चिन्मय उदगीरकर. माझे मित्र प्रवीण हटकर यांचा बिलोरी नावाचा सिनेमा या तेवीस मेला सर्वत्र रिलीज होतो आहे. या सिनेमात सगळं आहे. प्रेम आहे, सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, हॉरर आहे, गाव, तांडा, जत्रा, शहर, सगळं सगळं, सब कुछ है इसमें. तेव्हा हा सिनेमा नक्की बघा आणि प्रवीणला भरभरून प्रेम द्या. तेवीस मे, बिलोरी cinema. Thank you so much.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.